तुम्ही सांगा मला, उत्तर द्या तुम्ही. काय आहे?
साहेब, अगोदर आहे की नाही, आपण गावातले 2, 4, 7 बारा कुठं गावातल्या तर वेगवेगळे प्रस्ताव तयार करून दिले. ते काय केले ते मग गावठाण आहे म्हणजे ई क्लास आहे म्हणून परत केले आपल्या ग्रामपंचायतीला. मग त्याच्यामध्येच ते जुन्या याच्यामध्ये आपल्याला गावठाणची म्हणून सातबारा सापडला.
तुम्ही राय घेतली का बीडीओ साहेबाची की बा काय करायला पाहिजे म्हणून?
आम्ही पंचायत समिती मार्फत.
नाही नाही, इथं एवढे मादळे लोक आहेत, उपोषणाला बसल्याच्या नंतर तुमची हिंमत किती म्हणतो की बा हे बसले, त्याची काही चौकशी होईल, आपल्याला त्याचं नियमान द्यावं लागते, नाही देत आपण, हे किती म्हणतो, किती तुमचं म्हणजे कोणाच्या जीवावर, कशासाठी? घेऊ का चौकशीला तुमचं सगळ्या गोष्टी घेऊ का चौकशीला? हे हां बीडीओ साहेब, याला शोकात नोटीस द्या ताबडतोब.
सर, मी लक्ष घालतो, मी लक्ष घालून
बा आम्ही आता शासनाने एवढे मांजरे पैसे इथं आणल्याच्या नंतर जर हे लोक असे जर काय त्याला जर रोकटोक करतात, त्याला शोकात नोटीस द्या.
चालेल.
हे का देत नाही? तुमच्या नजरसमोर का आणलं नाही हे उपोषणाला?
स्वतः मला वाटलं.
येतं एखादा मेला का, याचे बीपी डाऊन झाली, मेला तर कोण जबाबदार आहे याचं? आम्हाला इतका वेळ काढून इथं यायला वेळ आहे का? तुम्हाला तुमची मीटिंग सोडून इथं यायला वेळ आहे का? याला एक शोकात नोटीस द्या ताबडतोब तुम्ही.
चालेल
हां, आणि याच्या सगळ्याचे नियमाकडून याची ताबडतोब इथून बदली हलवा इथून, दुसरं द्या कोणतरी, हे सगळे लोक बरोबर करून द्या मला.
चालेल.
हां, तर काहीच अडचण नाही.
म्हणजे
हे काय म्हणजे एकदम सीधा काचासारखं स्वच्छ आहे.
एका व्यक्तीला दिलं तर बाकी सगळे जे निमापूरमध्ये बसतात त्या सगळ्या व्यक्तींना द्यावं लागेल.
आणि हे बघा, हे म्हणजे विषय असा आहे की यांना माहिती आहे हे लोक उपोषणाला बसलेत, आज उद्या कोण ना कोणतरी येईल, तरी पण त्याची हिंमत बघा. तो तुमच्या समोरही सांगतोय की काय बघा ते काय म्हणतात ते. आहे का त्याचे काय बोलले तथ्य आहे का तुमच्या मनानं?
पुरावे साहेब, आम्ही हवतो.
83 84 पुरावा. काय पुरावा?
आणखी याच्यावर कोणता?
काय हो साहेब, बीडीओ साहेब, काय 11ची 8 अन तुमचा 11चा प्रस्ताव 12चा 24चा, काय प्रॉब्लेम आहे?
दादा, त्या घर.
कशाला पाहिजे? थांबा, 11चा काय काय संबंध आहे 11चा?
सर्वांसाठी
नाही हो, आता हे घरकुल तुम्हाला एवढ्या महत्वाचा, आम्ही एवढे सगळं पाठपुरावा करून एवढे मांदळे घरं इथं आणली आणि तुम्हाला शासन म्हणतो की नसल जागा तर घेऊन देतो जागा, हे ऑलरेडी जिथं स्थापित होतं तुम्ही का देत नाही त्यांना? आणि हे 53 कसं काय दिले तुम्ही मग त्याला?
कुठल्या प्रकारचे एक नाही.
म्हणजे पहिलं एक क्लास होतं, मग नंतर गावठाण म्हणून सांगतो.
दादा, मी 85 पुरावे आहेत.
थांबा हो तुम्ही, तिकडे थांबा, 2 मिनिट थांबा. हे आता याच्यातलं तुम्ही कुठे गेला ते? ए कुठे गेला?
निलेश भाऊ.